रायगडच्या निजामपूर ग्रामपंचायतीचं नाव बदलण्यात आलंय. निजामपूर नव्हे तर आता रायगड वाडी म्हणून हे गाव ओळखलं जाणार आहे. तर गोपीचंद पडळकर आणि राहुल कुल यांनी या संदर्भात मागणी केली होती. नावात बदल केल्याची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत घोषणा केली आहे.
गोपीचंद पडळकर, माननीय राहुल कुल यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामाच्या जुलमी राजवटीचा अंत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या घटनेस साक्षीदार असलेल्या रायगड किल्ल्याच्या क्षेत्राचा निजामपूर ग्रामपंचायतीचे नाव बदलून ग्रामपंचायत रायगडवाडी असे करण्याचा ऐतिहासिक बदल करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला आणि त्यानुसार ग्रामविकास विभागाने त्याला मान्यता दिलेली आहे. माननीय गोपीचंद पडळकर, माननीय राहुल कुल.
आणि आता आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी. रायगडच्या निजामपूर ग्रामपंचायतीचं नाव बदलण्यात आलेलं आहे. निजामपूर नव्हे तर आता रायगडवाडी म्हणून नवं नाव देण्यात आलंय. त्यामुळे गोपीचंद पडळकर आणि राहुल कुल यांच्या प्रयत्नांना यश आल्याचं पाहायला मिळत आहे. कारण पडळकर आणि राहुल कुल यांनी या संदर्भात मागणी केली होती. नावात बदल केल्याची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आहे. त्यामुळे आता रायगडच्या निजामपूर हे गाव.